आमच्या भोळ्या पणाचा लय लोकांनी गैरफायदा घेतलाय. घ्या म्हणा, देणारा ती परमेश्वर आहे. तुम्ही काय आम्हाला दिलं नाही, पण आम्ही तुम्हाला लय दिलंय. बोलवल त्यावेळेस आलोय, सांगल ते केलंय. आणि आम्ही मागं कुणाला बोलत नाही आणि मागं कुणाला नाव ठेवत नाही. काय असेल ते आमचं रोग.
भिकारी आहे, आपली किंमत कशी करतील ती? आपल्या पैसे नाही ती चांगली कपडे नाही, त्या चांगल्या गाड्या, चांगलं घर नाही.
अहो आमची गरिबी आमच्या संघ, आमच्या गरिबीनं तुम्हाला काही घेणं देणं नाही. तुमची जाय.
श्री स्वामी समर्थ सगळ्या बहिणीशींना माझ्या. तर बहिणीनो आज आहे गुरुवार, पूजा ही झाली, बसली हो का ह्या इथं. जरा म्हणजे आनंदी झाल्यावर पण देवापाशी यावं मित्रांनो, आणि दुःखी असले तरी पण आपल्या स्वामींपाशी यावं. स्वामी नक्की मार्ग काढतात त्यातनं. खरंच वेळ लागतो बरं का, पण वाट दाखवून देते तर स्वामी आपलं. हे मला अनुभव नक्की आलाय ना, आलाय मला शंभर टक्के मला अनुभव आलाय स्वामींचा. कारण की सेवा केल्यानंतर ना स्वामी मेवाही नक्की देत येत. आजपर्यंत वाटायचं की आपण जे काय करतोय ते आपल्यावर हसते, ती आपल्याला म्हणते ती की तुम्ही नाही ती काय पण करायला लागलाय, पण नाही, आपल्या मनाला माहित आहे बास. जगाचा जर विचार करत बसलं ना, जग कसं आहे माहित आहे का, नांदणारणीला पण नांदू देत नाही, आणि जे नांदत नाही तिला नांद म्हणणार नाही, नांद म्हणणार आहे. मन आहे मित्रांनो, नांदणारणीला पळण, पळणारणीला नांद म्हणाय. चांगलं चाललेलं बघवत नाही, लगेच डोळ्यात चालतं. पण का असं करायचं मी म्हणते, असते त्या काहीतरी गोष्टी बहिणीनं, पण त्या गोष्टीत दुर्लक्ष करत राहायचं. आपलं स्वामी आपल्या संग आहेत, आपलं पूर्ण परिवार आपल्या संग आहे, आपल्या बहिणी बाळा आपल्या संग आहेत, त्या आपलं भाव आपल्या संग आहेत. मग कशाला भ्यायचंय सांगा? किती पण संकट येऊ द्या, तोंड देत राहायचं. मग बोलणारे आहेत तीच घ्या आपल्याला, बोलू द्या म्हणायचं. कारण की ती जोपर्यंत आपल्याला वाईट बोलत नाही ती तोपर्यंत आपली प्रगती होत नाही. त्यामुळं ती आपल्याला वाईट बोलते ती म्हणून खचत राहायचं नाही. आपल्या लेकरां बाळांसंग, आपल्या नवऱ्यासंग हा ही काम आपलं करत राहायचं. आणि लय जर मग टोकुऱ्याला टेन्शन आलं तर आपलं स्वामी आहेतच घे त्यातनं आपल्याला बाहेर काढायला. मित्रांनो आताच पूजा झाली बघा. कसा माहितीये का, सगळं काम राहिलं तर चालेल, पण माझ्या स्वामींची देवपूजा आजपर्यंत स्वामींचा फोटो नव्हता माझ्यापाशी, तुम्हाला सगळ्यांशीला माहित आहे. पण जसं ह्यांनी मला आणून दिलाय फोटो तेव्हापासून स्वामींची पूजा नव्ह ह्यांच्याच तोंडानं ऐका तुम्ही.
काय ऐकायचं?
स्वामींचा फोटो घरात आणल्यापासून काय आहे काय नाही.
घरात वातावरण एकदम फ्रेश आहे, मन रमतंय. पहिले घरात करमत नव्हतं.
आणि पोट दुखतंय ते दुखतंय आणि डोकं पण दुखतंय. त्यांना आता घेऊन जायचंय दवाखान्यात. मित्रांनो, तुम्ही म्हणसाल काय तर तू रडू नको, पण कसं आहे माहित आहे का, काही गोष्टी अशा असते त्या किती आपण जरी बोलायला लागलो का नाही तरी आपल्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही. काय तर अनेक विचार असते तर ते विचार माणसाला त्रास देतो.
कसं आहे बरं का, आमच्या भोळ्या पणाचा लय लोकांनी गैरफायदा घेतलाय. घ्या म्हणा, देणारा ती परमेश्वर आहे. तुम्ही काय आम्हाला दिलं नाही, पण आम्ही तुम्हाला लय दिलंय. बोलवल त्यावेळेस आलोय, सांगल ते केलंय. आणि आम्ही मागं कुणाला बोलत नाही आणि मागं कुणाला नाव ठेवत नाही. काय असेल ते आमचं रोख बाय ठोक बोलणं आहे. जीव एवढा तुम्हाला लावला पण तुम्ही किंमत.
अहो किंमत कशी करतेली, आपण कोण होतो, आपण भिकारी आहे, आपली किंमत कशी करतेली ती. आपल्या पैसे नाही ती चांगली कपडे नाही, त्या चांगल्या गाड्या, चांगलं घर नाही.
अहो आमची गरिबी आमच्या संग, आमच्या गरिबीनं तुम्हाला काही घेणं देणं नाही. तुमची जागीरदारी तुम्हाला लकी लाभ अजून आहे, त्याच्यापेक्षा दहा पटीने तुम्ही सावकार व्हा, कमवा. आम्ही तुम्हाला म्हणत नाही तुम्ही कमवू नका,
पण असं महाग बोलू नका. तुम्हाला मी लय हजार हजार वेळा मी सांगितलंय, माझ्या संग बोलायचं ना बिन हिच्याक मला फोन करायचा आणि बोलायचं.
पण गरिबाची टिंगल कधी करू नका.
मी ह्याच्या आधी पण म्हणलंय मी त्या प्रश्नाचं सगळं उत्तर देणार, पण असं त्रास दुसऱ्याला द्यायचा नाही. असं दुसऱ्यांना टोचून का बोलायचं. पण तुम्हाला मी प्रत्येक वेळेला प्रति उत्तर दिलंय, दिलं नाही असं नाही. काय माझं कशाचं का असं ना, मी गरिबीतून करते माझ्या लेकरांसाठी. मी कुणाकडं मदत सुद्धा घेतली नाही किंवा कुणाकडं म्हणलं नाही की मला द्या. मी माझ्या परिस्थितीत जशी आहे तसं त्या परिस्थिती संग लढण्याचा प्रयत्न करते. त्या परिस्थिती संग माझ्या माझा नवरा आहे, माझी दोन लेकरं आहे ती सोन्यासारखी, माझा स्वामी आहे माझ्या संग. पण कसा चेष्टा मस्करी हसणं माणसाला लय टोचतं ते मित्रांनो. ज्यावेळेस दुसरी व्यक्ती आपल्याकडे बघून ज्यावेळेस हसती त्यावेळेस आपल्याला कळतं की बाबा आपली कुठं तर किंमत कमी आहे, त्यामुळे ती आपल्याकडे बघून हसतंय, असं असतंय ती. तर दुसऱ्याकडे बघून हसण्याच्या आधी ह्याचा विचार करा, तुमच्याकडे पण बघून कोण तर कवा तर हसलं असल, तुम्हाला तर कोण कवा काय तर बोलला असल. पैसा काय आजची माणसाच्या हातची मळी आज आहे ना उद्या नाही, पण माणसाची माणुसकी मात्र कायम टिकती. ती कशानं? त्याच्या माणुसकीमुळं. जे घरी येईल, जे बोलल त्याला आपुलकीनं, न कुणाचा अपमान करणं, न कुणाला टोचून बोलणं, कुणाकडे बघून हसणं, कर्माचा हिशोब झाल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक कर्माचा हिशोब आहे देवापशी. माणसापाशी नसला तर त्या देवापाशी आहे. तुम्ही जे जे केलंय त्याचा हिसाब देऊनच तुम्हाला जावं लागणार, एवढं लक्षात ठेवा. काय गरीबाचा दुवा लागतो, त्यानं जरी नाही दिला तरी त्याचा आत्म्याचा दुवा लागत असतो. म्हणून त्याच्या लेकरांपासनं तर पाच हात लांब राहावा. त्याच्या लेकराबाळाला बोलायच्या आधी त्याच्या आई संग त्या तुम्हाला सामना करावा लागेल. काय तुम्ही माझ्या गरिबीची चेष्टा करू ना. गरिबी असली म्हणून काय झालं, तुमच्या पुढे मी झुकणार नाही. जिद्दीनं करते जिद्दीनं खातीया.
गरीब आहे म्हणून आम्ही कोणाला मदत मागितली नाही, कोणाकुठं दापाच घेतलं नाही. तर स्वतः या कष्टानं अर्धी भेटली तर अर्धी सुखानं खातोय, एकाची अपेक्षा करत नाही.
कुणाकडं नाही मित्रांनो, कुणाकडं सुद्धा नाही. पण हे जे मा हायती का नाही काय
आणि आम्ही पोळ्याची अशा केली पण नाही, इथनं पुढं बी आयुष्यात कधी करणार नाही.
जी बोलते ती फायदा आम्ही कुणा उलट आमच्या स्वभावाचा फायदा घेतला म्हणावं लागल, आमच्या चांगुलपणाचा फायदा घेतला म्हणावं लागल. जेवढा आम्ही भोळ म्हणजे म्हणते ते की साधं भोळ राहणं सुद्धा कुठं तर माणसाला नडत.
आणि आम्हाला ते लय नडलं, आपलं आपलं म्हणून का नाही आम्हाला याड लावलं याड.
ती लय नडलं, फास लावला आम्हाला, फास लावला हो याड तर राहून द्या, फास लावला आम्हाला मित्रांनो. पण तुम्ही सांगा, बंगल्यात राहणारा पण भाकरच खातोय बहादर, आणि झोपडीत राहणारा पण भाकरच खातोया. काय सोनं खात नाही, पैसे चावून खात नाही ती. त्याला भूक लागल्यानंतर ना भाकरन कालवूनच खावं लागतं. म्हणून दहा वेळा विचार करायचा असतो बोलताना, बाबा आपण बोलतोय पण त्याची चुकी आहे का, त्याचे काय गुन्हा आहे का? आ तोंड द्यावानं भगवंतानं दिलं म्हणून सुद्धा त्या तोंडानं काय पण बोलता वे. आ मला पैशाची गरज नाही आणि त्या बंगल्याची आणि गाडीची पण गरज नाही. सोन्यासारखं दोन वाघ आहे तर देवानं मला दिले तर या सोन्यासारखा नवरा आहे. आम्ही अर्धे खातोय पण सुखात आहे. तुम्ही रोज खातात, चला तुमच्या घरी रोज होत असेल दिवाळी, आम्हाला का करायचं आहे? काय नाही, तुम्ही तुमच्या घरी सुखी राहा काय, पण त्या दिवाळीत जी सुख नाही ती भाजी भाकरीत सुख आहे, एवढं लक्षात ठेवा. ज्या घरात सुखानं, ज्या घरात आनंदानं राहतात त्याच घरात लक्ष्मी राहते. ज्या घरात सुख नाही त्या घरात लक्ष्मी टिकत नसती. लक्ष्मी सुद्धा लाथ देऊन जात असती. काय तिला सुद्धा साठ होत नाही. वागण्यात बदल माणसानं करावा नेहमी. प्रत्येकाला बघण्यात आदर असावा माणसाच्या.
आम्ही कोणाला नावं ठेवली नाही ती, आणि मागं बोलाय तर आम्हाला येतच नाही. काय असेल ते चुकीचं असू किंवा बरोबर, पण आपण माणसाच्या तोंडावर रोख बाय ठोक बोलतो, मागं कधी बोलत नाही.
त्यांची हिंमतच नाही मित्रांनो. पदोपदी पदोपदी आमचा अपमान करायला लागली ती. त्यांना काय वाटायला लागले, आम्ही कुठलं काय कुठलं तर झाडाचा एखादा पाला आहे, आपण किती जरी ह्यांना काय जर बोललं तर ही आपल्याला काय म्हणणार नाही ती. मग काय आपण ह्यांचा सारखा अपमान करत राहायचा. पण कसं आहे लक्षात ठेवा बरं का, हिथंच फेडायचं आहे, हिथंच करायचं आहे आणि हिथंच मातीत जायचं आहे.
काय सांगा, कोणी कोणी सुद्धा नेलं नाही. आपण तर कोणच्या झाडाचा पालक गळून पडल कुठं तरी. लय आती करणं चांगलं नसतं. आती तिथं माती करणार आहे भगवंता इथं, एवढं लक्षात ठेवा. माणसाला जरी नाही भ्याला तुम्ही तरी त्यांना भ्या. ती आहे तर ती सगळं बघत्यात, कोण काय करतंय कोण काय नाही काय. म्हणून माणसानं वेळेत सावधान व्हावं, वेळेत सावध व्हावं. मित्रांनो, मला आज लय वाईट वाटलं, पण कसं आहे माहिती आहे का, आपण जर गप बसलो ना तर आपल्याला मग लय बोलणारी आहे ती. गप बसलं की त्यांना वाटतं ही गरीब आहे ती, ही काय करणार आहे ती गरीब. म्हणून मला बोलावं लागलं आज खास त्यांच्यासाठी.
गरिबी गरिबीवर जर आली ना, गरीब काय करू शकतंय हे त्याला कधी कळणार पण नाही आणि लक्षात तर येणारच नाही. गरीब जीवाला जीव देतो ना.